मग माझी झाडं बुरशी गेली, मग बुरशी दिसली का तुम्हाला? मग हे सगळं मिरॅकल आहे, तुमच्या डोक्यात टाकलेला भ्रम आहे. मार्केट आहे, मार्केटमध्ये कुठले प्रोडक्ट तो त्याच्या प्रॉफिटसाठी किंवा त्या क्वालिटीसाठी. बरं जाऊ द्या, तुम्ही किती लोक आहे की औषधाच्या मागच्या जे चिठ्ठी असते ते वाचतात, कुठल्या पिकासाठी किंवा कुठल्या रोगावर चालते, किती लोक वाचतात? 1 2 3 4. शेती किती जण करतात, किती वर्षापासून करतात? म्हणजे जेव्हा कीटकनाशकाचा शोध पण नव्हता लागला.
सर, महत्वाचा विषय एक आहे की कोणतंच कीटकनाशक संत्र्यासाठी बनलेलं नाही आहे.
बोला ना, बरोबर आहे, योग्य. कुठल्याच कीटकनाशकाचा लेबल क्लेम संत्रा पिकासाठी नाही आहे, तरी आपण ब्रँडेडच्या कंपनीच्या नावाखाली महागडे महागडे कीटकनाशकं तात्पुरत्या 8 ते 10 दिवसाच्या रिझल्टसाठी मारतो. मारतो का नाही मारत? त्याच्याशिवाय आपले रिझल्टच येत नाही म्हणते, आणि त्या कंपनीचंच घ्या लागते, बरोबर आहे ना? याच्यापेक्षा काही आहे का वेगळं? मग आपण काय करतो, यामध्ये या ब्रँडेडच्या नावाखाली आपण आपल्या अन्नद्रव्यावर कमी करतो, म्हणजे ज्या जमिनीत त्याला जेवण पाहिजे त्याच्यावर कमी करतो आणि महागडे महागडे 2 ते 2,500 3,000 रुपये ड्रमच्या फवारणी करतो. असे शेतकरी करतातच. आणि मग काय होतं, वरतून फवारणी केल्यानं आपण तात्पुरतं तुम्हाला रिझल्ट येतात, कालांतरानं जमिनीत तुमच्या कुठल्याच प्रकारचं अन्नद्रव्य तुम्ही टाकलेलं नसतं, ते काय करतं मग त्याला भूक लागते. भूक लागल्यानंतर त्याला वेळेत जर अन्न दिलं नाही त्याला ॲसिडिटी तयार होते, कारण त्याला भूक लागली आहे, त्याला खायला पाहिजे, तुम्ही फवारणी देताय. ॲसिडिटी जेव्हा तयार होते तेव्हा तो कुठल्याच प्रकार ना तो जेवण करू शकत ना तो पचन करू शकत. त्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारचे जर खतं टाकले तर तुमचे झाडं रिकवर लवकर होत नाही, कारण त्याला वेळ लागतं, का डायजेशन प्रॉब्लेम पूर्ण हल्लेला असतो त्याचा. म्हणून प्रत्येक गोष्टीचं महत्त्व खतं फवारणी औषधं नाही. म्हणून तुम्हाला ऑर्गॅनिक मॅन्युअर किंवा अशा गोष्टी प्रॅक्टिसेस केल्याशिवाय आपले संत्रा बाग चांगल्या क्वालिटीची राहणार नाही. नाहीतर काय होते, एक वर्ष आता माझ्या शेतकरी आहे, मागच्या वर्षी त्यांच्याकडे जवळपास किती टन माल होता आपल्याकडे,
एका प्लॉटमध्ये 15 टन माल, दुसरीकडे 18 टन मिरुग निघाला, त्याच प्लॉटमध्ये 11 टन अबिया निघाला.
दुसऱ्या इकडे म्हणजे जवळपास 29 टन माल निघाला. आणि त्याच्या 5 वर्षामागं कधीच नाही. झाडं किती आहे ते इकडे 450 झाडामध्ये 29 टन माल काढला बसा.
4.5.
तर त्यानंतर 5 वर्ष 10 वर्ष 6 वर्षामध्ये त्याला फळं आले नाही. मागल्या